नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री मोहन वानखंडे सरांनी आज या भागात प्रभागातील नागरिकांसाठी मेळाव्याचे नियोजन केले होते. या भागातील परिस्थितीवर विशद करताना ते म्हणाले की गेल्या वेळेला 3-3 उमेदवार निवडून येऊन सुद्धा या भागाचा विकास झाला नाही, परंतु आपल्या सरकार आपलं आहे आणि त्या माध्यमातून आपण या भागाचा निश्चितपणे विकास करू शकतो. त्यामुळे या प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपण न्याय देऊ शकतो असंही ते म्हणाले. यावेळी प्रभागातील स्त्री, पुरुष आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
मॅडमनी त्या भागाचा विकास केला, त्याची जाणीव आपल्याला तिथल्या लोकांना आहे. त्याचा परिणाम इकडं असं लोकांना आहे की आमच्याही प्रभागाचा विकास व्हावा. आता आपण पाहतोय शहरात अगदी हे कुपवाड शहर असलेलं पूर्वीचं, त्यातली अजून रस्त्याची परिस्थिती बघतोय, गटारीची बघतोय. त्याचबरोबर तुमच्या येणाऱ्या तुम्ही बऱ्याच वेळा भेटता सांगितलं की सर आमच्याकडे 8-8 दिवस ते झाडू आले तर कधी येतच नाही आणि कचरा न्यायला तर कधी नसतेच गाडी. अशा छोट्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आणि गाव भागाच्या पलीकडं जिथे इथले 3 नगरसेवक निवडून दिले तुम्ही मागच्या वेळेला, तिन्ही पक्षाचे 3, बरोबर आहे ना? रमा उद्यान शेजारचा सगळा परिसर हा डेव्हलप होऊ शकला. तर तोच विषय डोळ्यासमोर घेऊन माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण शिवसेनेचं धनुष्यबाणावरती 4 लोकांचं इथं पॅनल उभा केले. त्याच्यामध्ये 2 मिरजमधून आणि 2 कुपवाडमधून उमेदवार दिलेले आहेत. कुपवाडमधले जे उमेदवार आहेत ते आपले सिद्धरामदादा दळवाई आता येतील, ते प्रचाराची रॅली चालू आहे, रोज आपल्या घरी भेटतात, तुम्ही पाहिले. सिद्धरामदादा दळवाई हे दिलेले आहेत आणि दुसरे ऐनुद्दीन मुजावर जे दर्गा सरपंच आहेत त्यांच्या मिसेस शमाबी मुजावर, अशा 2, एक पुरुष आणि एक महिला या कुपवाड शहरातून दिल्या आहेत. आणि जो मिरजकडचा भाग आहे तिथे एक 9-1 लाख 9-1 हजार मतदान आहे, 9,000 9,500, त्या भागातून अनिता वानखंडे मॅडम ज्या माझ्या मिसेस आहेत आणि दुसरे आहेत विनायक यादव, ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, थोडे उद्योजक. अशा पद्धतीने चौघांचं म्हणजे.